Audio Jungle. Audio Jungle.
खामगाव तालुक्यातील नायदेवी येथे बौद्ध जयंती मोठ्या थाटामाटात साजरी. बुलढाणा चौफेर लाईव्ह न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी प्रदीप तायडे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील नायदेवी येथील लोकप्रिय पोलीस पाटील विद्यानंद कस्तुरे यांच्या कुटुंबियाकडून नायदेवी गावातील सर्व लोकांना बौद्ध जयंतीनिमित्त भोजनदान करण्यात आले आहे. मागील वीस वर्षापासून कस्तुरे कुटुंब ही प्रथा जोपासत आहे. सायंकाळी नायदेवी गावातून बुद्धाच्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. गावातील मोठ्या संख्येने लोक या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. महिलांनी हातात मेणबत्ती घेऊन मोठा सहभाग नोंदविला व या मिरवणुकीची सांगता बौद्ध विहाराजवळ करण्यात आली असून या बौद्ध जयंतीनिमित्त नायगाव नायदेवी येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नायदेवी येथील बौद्ध जयंतीसाठी सुधाकर तायडे, महेंद्र खंडारे, राहुल तायडे यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सूर्यप्रकाश तायडे यांनी केले आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.